नमस्कार भक्तांनो, तुमच्या आयुष्यात घराचं स्वप्न अडकलं आहे का? कर्ज कमी होत नाहीये किंवा एखादं वाईट व्यसन सुटत नाहीये? आज मी तुम्हाला सांगणार आहे बाप्पाच्या अंगारक चतुर्थीचा असा एक शक्तिशाली उपाय, जो एकवीस दिवस श्रद्धेने केल्यास आयुष्यात फरक नक्की जाणवतो. हा उपाय फार कमी लोकांना माहीत आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, अंगारक चतुर्थी म्हणजे मंगळवार आणि गणेश चतुर्थी एकत्र येण्याचा दिव्ययोग. मंगळ ग्रह कर्ज, जमीन, घर, साहस आणि संघर्ष यांचा कारक आणि गणपती बाप्पा विघ्नहर्ता, संकटमोचक. या दिवशी केलेला छोटासा उपाय एकवीस दिवसात परिणाम नक्की दाखवतो, असं शास्त्रात सांगितलं आहे. समस्या कोणत्या दूर होतात? हा उपाय विशेषतः उपयोगी आहे का? स्वतःचं घर मिळवण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, व्यसनातून मुक्त होण्यासाठी, सतत अडचणी, मानसिक त्रास दूर होण्यासाठी. उपाय एक, स्वतःचं हक्काचं घर मिळवण्यासाठी हा उपाय फक्त अंगारक चतुर्थीपासून सुरू करायचा आहे. यासाठी काय लागेल? हळद, कुंकू, एकवीस दुर्वा, गूळ, पिवळा कापडाचा छोटा तुकडा, गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती. उपाय करण्याची पद्धत. एक, सकाळी लवकर अंघोळ करून पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसा. गणपती बाप्पाला मनापासून नमस्कार करा. तीन, पिवळ्या कापडात थोडी हळद, कुंकू, गूळ आणि एकवीस दुर्वा ठेवा. चार, ते कापड हातात घेऊन मनात म्हणा, हे गणराया, माझ्या आयुष्यातील घराचं स्वप्न पूर्ण कर, माझा मार्ग मोकळा कर. आता खालील मंत्र म्हणा एकवीस वेळा. ओम गण गणपतये नमः. सहा, हे कापड देवघरात ठेवा आणि सलग एकवीस दिवस दररोज हा जप करा. अनेक भक्तांनी हा उपाय केल्यानंतर घराचं अडकलेलं अडलेलं काम अचानक पुढे सरकायला लागलं आहे. कुठे कर्ज मंजूर झालं, कुठे कागदपत्रांची अडचण दूर झाली. कारण जेव्हा गणपती आणि मंगळ एकत्र येतात तेव्हा अडथळे तुटायला सुरुवात होते. उपाय दोन, कर्जमुक्तीसाठी. जर कर्जाचा डोंगर वाढतच चालला असेल तर हा उपाय नक्की करा. पद्धत, अंगारक चतुर्थीच्या दिवशी अकरा मोदक बाप्पाला अर्पण करा आणि मनापासून प्रार्थना करा.
हे बाप्पा, माझ्या आयुष्यातील आर्थिक अडथळे दूर कर. नंतर एकवीस दिवस दर मंगळवारी ओम गण गणपतये नमः एकशे आठ वेळा म्हणा. उपाय तीन, व्यसनमुक्तीसाठी. कोणतंही व्यसन सुटत नसेल तर हा उपाय नक्की करा, प्रभावी आहे. अंगारक चतुर्थीला लाल फुलं बाप्पाला अर्पण करा, जास्वंदीचं, आणि मनात ठाम संकल्प करा, आजपासून मी या व्यसनातून मुक्त होतोय. दररोज झोपण्याआधी बाप्पाचं नाव अकरा वेळा घ्या. मित्रांनो, उपाय छोटा असला तरी श्रद्धा मोठी असली पाहिजे. बाप्पा तुमचा भाव पाहतो, दिसणाऱ्या गोष्टी नाही. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहा आणि अशाच भक्तिपूर्ण उपायांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या व्हिडिओत पुन्हा.